अजित पवारांनी विशाल पाटलांना जबरदस्त धुतले. तुम्हाला कारखाना चालवायला येत नाही आणि तुम्ही खासदार व्हायला निघालात, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटलांवर टीका केली आहे. ते सांगलीमध्ये संजय काका पाटील यांच्या प्रचारानिमित्त आयोजित सभेत बोलत होते. भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या निमित्ताने शहरातल्या स्टेशन चौक या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर सभा पार पडली. या सभेमध्ये बोलताना अजित पवारांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटलांवर जोरदार निशाणा साधला आहे. पाहुयात काय म्हणालेत अजित पवार.
त्यामुळं कार्यकर्त्यांनी अजिबात गाफील राहू नका. त्याच्यामध्ये मतदारांना बाहेर आणून त्याचा कमळाच्या चिन्हाच्या शेजारी बटन कसं ते दाबेल याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तुमच्या समोर अनेक उमेदवार उभे आहेत. तुम्ही म्हणाल की इथंच का मत करायचंय. गेले दहा वर्ष या देशाचं पंतप्रधान पद अतिशय चांगल्या प्रकारे, अतिशय तडफदारपणे, अतिशय चांगल्या प्रकारचं विजन ठेवून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांभाळलेलं आहे. फक्त भारत देशातले मतदार किंवा जनता त्यांच्यावर खुश नाही. परदेशामध्ये कुठल्याही देशात गेले तर प्रचंड उत्साहाने त्यांचं स्वागत केले जातं. जगाच्या पाठीवर मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून तुमच्या माझ्या देशाची शान वाढलेली आहे. देशाकडे बघण्याचा दृष्टिकोन जगातल्या सर्व देशांचा बदललेला आहे. मगाशी सांगितलं तसं आपण जगात पाचव्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आहे. आपल्याला आता तिसऱ्या क्रमांकावर जायचं आहे. शेवटी तुमचा माझा सगळ्यांचा संबंध आपण खासदार आमदार कशा करता निवडून देतो की त्यांच्याकडनं, खासदाराच्याकडनं केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आला पाहिजे, आमदाराकडनं राज्याचा मोठ्या प्रमाणावर निधी आला पाहिजे, त्या त्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. आज आपला एकेकाळी तुमचा माझा जत असेल, तासगाव असेल, कवठे महांकाळ असेल, पलूस कडेगाव असेल, आटपाडी खानापूर असेल, सगळे दुष्काळी भाग, वर्षानुवर्ष कुसाळाशिवाय काही उगवत नव्हतं. परंतु तिथं टेंभू ताकारी म्हैसाळ हे पाणी फिरलं आणि त्याच्यातनं संपूर्ण चित्र बदलायला सुरुवात झाली. परंतु काही गोष्टी राहिल्या.
त्या पूर्ण करण्याच्या करता संजय काकांनी जीवाचं रान केलं. बाकीचे सगळे कार्यकर्ते झटत होते, महायुतीचं सगळे आमचे घटक झटत होते. मित्रांनो, त्याच्यामध्ये खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ, आटपाडी, खटाव, माण, जत, सांगोला या सगळ्याचे मिळून एकशे नऊ गावं आपण त्याच्यामध्ये ऍड केली. एक लाख एकराला पाणी त्या ठिकाणी आपण देतोय. आठ टीएमसी पाणी आपण त्या ठिकाणी देतोय. एवढं मोठं काम आज आपल्या शेतकऱ्यांच्या करता, समाजाच्या करता करतोय. उद्या माझ्या शेतकऱ्याकडं दोन पैसे आले तर सांगलीची बाजारपेठ, मिरजची बाजारपेठ तिथं चांगल्या पद्धतीने उलाढाल होती, व्यापारी वर्ग समाधानी होतो आणि म्हणून शेतमजूर समाधानी होतो. त्याकरता ही कामं करावी लागतात. त्याचा उल्लेख मगाशी सुरेशराव खाडेंनी केला. आज किती दिवस झाले, किती महिने झाले, त्या बाबतीमध्ये आपली त्या म्हैसाळ चालू आहे. लाईट बिल तुम्हाला भरावं लागतं का? टंचाईचं निमित्त करून आम्ही लाईट बिल भरतो. माझ्या शेतकऱ्याला त्रास होऊ नये. आता तर एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि आमचा असणारं मंत्रिमंडळ आम्ही आता एक निर्णय घेतला की टप्प्याटप्प्याने टेंभू, ताकारी, म्हैसाळ, पुरंदर, जनाई, शिरसाई, विष्णुपुरी, माझं तिकडचं असणारं जिहे काठापूर, तारळी या सगळ्या योजना आम्ही सूर्यावर सोलर पॅनल बसून त्या ठिकाणी चालणार आहे. तुम्हाला विजेचं बिल भरण्याचा आता प्रश्नच येणार नाही पुढं. त्याकरता करोडो रुपये लागले तरी चालतील, परंतु यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तो निर्णय घेतलेला आहे. टप्प्याटप्प्याने एक एक योजना पूर्णपणे सूर्यप्रकाश उगवला की त्या बाबतीमध्ये आपलं वीज तयार होणार, मावळाकी बंद होणार. पण रात्री देखील आपण जे ऊर्जा मंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं वीज घेणार आहे आणि ती विजेची भरपाई सोलर मधनं आपण त्यांना देणार आहोत. ह्या पद्धतीचा कार्यक्रम दिला. कुणी दिलाय? महायुती सरकारने दिला. त्या संदर्भामध्ये मध्ये आमच्या लक्षात आलं नाही. एम डब्ल्यू आर आरनी त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांचे पाणीपट्टीचे दर दसपट वाढवले. मीटिंगमध्ये कॅबिनेटला आम्ही बसलो आणि आमच्या लक्षात आलं, ताबडतोब मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्यांनी निर्णय घेतला. पहिले दर होते तेच ठेवायचे, दहा पट वरचं बंद करायचं आणि जुने दर तुमच्या शेतकऱ्यांना, आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आपण लावले. मधल्या काळामध्ये असंच घडलं की वर्ष संपल्यानंतर विजेचं जे बिल येत होतं त्याच्यामध्ये वाढ झाली.
शेतकरी त्या ठिकाणी नाराज झाले, आमच्याकडे तक्रार आली. आम्ही साडेसातशे कोटी रुपये बजेटमधनं महावितरणला दिले आणि त्यांना सांगितलं की पूर्वीसारखं वीज दर वीज बिल आम्हाला त्या उपसा सिंचन योजनेला लावायचं. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. केंद्र सरकारमधले नरेंद्र मोदी साहेब सगळ्या जाती धर्माला मदत करतात, सगळ्या घटकाला मदत करतात, समाजातल्या शेवटच्या माणसाला मदत करतात. त्यावेळेस माझ्या बळीराजाला तर आम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं मदत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती नाही, मी अनेक वर्ष त्या संदर्भामध्ये सहकारामध्ये काम करणारा कार्यकर्ता. सांगली जिल्ह्यामध्ये देखील सहकार रुजलेला आहे. इथं विनय कोरे आहेत, बाकीचे माझे सहकारी आहेत. आम्ही साखर कारखान्यामध्ये कधी कधी जास्त भाव चांगला मिळायचा आणि नंतर केंद्र सरकारने इन्कम टॅक्स लावला. सदाशिवराव खोत, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहात, आणि तो इन्कम टॅक्स वाढत गेला. सांगलीकरांनो, जवळपास वीस वर्ष मी ए के अँटोनी असतील, सुब्र पी चिदंबरम असतील, त्याच्या संदर्भात प्रणव मुखर्जी असतील, जे जे अर्थमंत्री झाले त्यांच्याकडे आम्ही गेलो. अर्थमंत्री थांबवायचे, पण ती टांगती डोक्यावरची तलवार माझ्या भारतातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याची.